आज आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, आपले सर्व ग्रामस्थ, आपल्या बरोबर जोडले गेलेले इंदापूर तालुक्याचे सर्वच पदाधिकारी असतील, आपले सर्व लोकांशी त्यांनी संवाद साधला. आणि आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की आपले जे काही प्रश्न आहेत, आपल्या ज्या मनातली खतखत आहे ते आपण आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या समोर मांडलेत. आज तुम्हाला सगळ्यांना खरं तर आता आपण सर्व जर इतिहास पाहिला त्यात ही आता जाण्याची वेळ नाहीये, पण आता आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. तुम्हाला असं वाटत असेल साहेब आले, ताई आले, त्यांनी सगळे सरळ परत सांगतायत की आपल्याला राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं काम करायचंय, पण ह्याची सगळी पार्श्वभूमी आज आता आपण मागच्या महिना दोन महिन्यापासून होणाऱ्या सर्व घडामोडी ज्या आहेत हे आपल्या सगळ्यांसमोर समोरच आहेत. आणि ह्यावेळेस ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत, जी काही चर्चा झालेली आहे, हे तुमच्या सगळ्यांच्या समोर झालेली आहे. आज मुंबईमध्ये आमची जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर चर्चा झाली, तुमची जी मानसिकता आहे तीच आमची मानसिकता होती, कारण तुम्ही जो सगळ्यांनी त्रास सहन केलाय तोच त्रास आम्ही पण सहन केलेला आहे. हा संघर्ष आपला वीस वर्षाचा राहिलेला आहे. पण हे सगळं सम लक्षात घेता आम्हाला फडणवीस साहेबांनी एकच सांगितलं की आपण आता महायुती म्हणून काम करत आहोत. महायुतीमध्ये आज भारतीय जनता पार्टी हे मोठ्या भावाची भूमिका बजावत आहे. आपल्याला सगळ्यांना परत एकदा मोदीजींचे हात बळकट करायचे करण्यासाठी आणि आपल्याला चारसो पार करून आपल्याला परत एकदा मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. आणि ते करत असताना आपल्याला बारामती लोकसभा मतदारसंघातून आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला निवडून देऊन दिल्लीत पाठवायचं आहे. आम्ही सगळं त्यांना सांगितलं, कारण म्हणजे आता तुमच्या प्रत्येकाच्या मनामधले चार पाच सहा मुद्दे असतील, भाऊंनी पंचावन्न मुद्दे सांगितले आणि तीन साडेतीन तासाची मीटिंग झाली. हे काय एक दोन दिवसामध्ये वीस वर्षाचे सगळे संघर्ष किंवा वीस वर्षाचे झालेला त्रास काय संपलेला नाही. हा तीन चार मीटिंग झाल्या, त्याच्यानंतर अजितदादांबरोबर पण भाऊंची देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये मीटिंग झाली, त्यात पण सगळे विषय मांडले गेलेले आहेत. म्हणजे ग्रामपंचायतीच्या होणाऱ्या त्रासापासून ते निधी वाटपामधला जो विषय होता, त्याचप्रमाणे जे पद्धतीचा जो निधी दादांनी मंजूर करून दिला एवढ्या आतापर्यंत इंदापूर तालुक्यामध्ये, ज्या पद्धतीचं काम इंदापूर तालुक्यामध्ये सुरू होतं त्याच्या पर्यंतचा विषय आम्ही साहेबांनी तिथं चर्चा केलेली आहे. आज आपल्या तालुक्यामधल्या ज्या युवकांवरती असतील, आपल्या ग्रामस्थांवर कुठल्या पद्धतीचे खोटे नाटे केसेस होत गेलेले आहेत त्याची पण चर्चा झाली. म्हणजे तुम्हाला आज सांगण्याचं कारण हेच की तुमच्या मनातली सगळी व्यथा आहे ती सगळी व्यथा तिथं मांडली गेलेली आहे. आम्ही भाऊंनी पण त्यांना झालेला जो सगळा त्रास आहे तोही मांडला गेलेला आहे. मी पण युवा मोर्चामध्ये काम करत असताना असेल किंवा जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना असेल, मला पण मला काम निधी असतील त्याच्यामध्ये झालेली अडवणूक असेल, सगळे विषय तिथं मांडले गेलेले आहेत.
फडणवीस साहेबांनी एकच सांगितलं की इंदापूर तालुक्याचं पालकत्व मी स्वीकारत आहे आणि इंदापूर तालुक्याचे सर्व प्रश्न सोडवण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे एवढी सगळी चर्चा झाली. त्याच्यानंतर आपण आपले एक दोनशे प्रमुख कार्यकर्ते घेऊन दिल्ली मुंबईला सागर बंगल्यावरती गेलो. त्याच्यानंतर फडणवीस साहेब म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये असं कुठलाच विधानसभा नाही तिथे कार्यकर्त्यांची समजून घेण्यासाठी कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यासाठी आणि त्यांचे गैरसमज दूर करण्यासाठी फडणवीस साहेब आले. ते इंदापूर तालुक्यामध्ये आले. आपलं तिथेही आपण एक दिवसामध्ये दहा ते पंधरा हजार आपण सगळे आपले पदाधिकारी सर्व आपले भाऊंना मानणारे सर्व कार्यकर्ते तिथे उपस्थित होते. तिथेही फडणवीस साहेबांनी सगळ्या मनमोकळेपणाने आपल्या सगळ्यांना सांगितलं. परवाही अजितदादांनी तुम्ही जर पाहिलं, तुम्ही जर त्यांचं भाषण ऐकलं तर त्यांनीही तो शब्द दिलेला आहे. त्यामुळे आता एकत्रित काम करत असताना आज दादाही महायुतीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण आता एकत्रित पद्धतीने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काम करायचे आणि कुठल्याच प्रकारची अडवणूक, कुठल्याच प्रकारचा त्रास, कुठल्याच प्रकारची निधी बाबतीतली असेल, विकास कामांबाबतीतली असेल किंवा आपल्या कार्यकर्त्यांना सेफ ठेवण्याच्या बाबतीतलं सगळं जे विषय आहे हे सगळे आम्ही पण बांधून घेतलेले आहेत आणि हे सगळ्या गोष्टी तुमच्या समोरही झालेल्या आहेत. आता मला आपल्याला अजून एक गोष्ट सांगायची ह्या निमित्ताने. आपण मागच्या दोन टर्मला ज्या खासदारांना निवडून दिलं त्या खासदारांनी मागच्या दोन्ही दोन हजार चौदाला असेल किंवा दोन हजार एकोणीसला असेल ह्या दोन्ही वेळेस त्या ते विरोधी पक्षा विरोधी बाकावरती बसून ते प्रश्न मांडत होते. ठीक आहे, ते लोकसभेमध्ये प्रश्न मांडत होते पण त्यांची भूमिका ही विरोधातली होती. त्यांनी फक्त पाच दहा वर्ष एकच काम केले, ते म्हणजे त्यांनी जे जे, जे सरकार आहे त्या सरकारला त्यांनी विरोध केलेला आहे. निधी कुठल्याच प्रकारचा आणलेला नाहीये, विकास कामं कुठल्याच प्रकारची केलेली नाहीये, फक्त विरोध हा नरेंद्र मोदीजींना आणि भारतीय जनता पार्टीला केलेला आहे. पण फक्त आपल्याला विरोध करणारा खासदार परत एकदा दोन हजार चोवीसला निवडून द्यायचा आहे का? तुम्ही मला सांगा. आपल्याला शेवटी आज जी आपली कामं रखडली गेलेली आहेत, आपला आपल्याकडे जो विकास कामांचा निधी कमी पडलेला आहे, हे सगळ्या गोष्टी लक्षात घेता आज तुम्ही जर पाहिलं तर नरेंद्र मोदींच्या मार्गदर्शनाखाली, अमितभाई शहांच्या मार्गदर्शनाखाली, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं होत आहेत. त्याच्यामध्ये आपण इंदापूर तालुका कशासाठी आपण मागे ठेवायचा? इंदापूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त निधी मिळवून द्यायचा असेल किंवा बारामती लोकसभेमध्ये आपल्याला निधी मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला महायुतीच्या विचाराचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार आणि मोदीजींना सपोर्ट करणारा उमेदवार आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निवडून द्यायचा आहे, जो खऱ्याच पद्धतीने हा आपल्या पूर्ण भागाचा विकास करेल. कारण खासदार म्हणून ठीक आहे, सं लोकसभेमध्ये सभे भाषण करणं एक भाग राहतो, पण तेवढंच विकास कामं करणंही किंवा लोकांचे प्रश्नही सोडवण्याचा एक खूप मोठा विषय असतो. तो काही विषय मला नाही वाटत दहा वर्षामध्ये कुठल्याच पद्धतीने झालेला आहे. त्यामुळे तो जर आपल्याला मार्गी लावायचा असेल तर आपल्याला महायुतीचा उमेदवार आणि मोदीजींना सपोर्ट करणारा उमेदवार, मोदीजींचे हात बळकट करणारा उमेदवार आपल्याला येणाऱ्या सात तारखेला आपल्याला निवडून द्यायचा आहे.
बाकी मला नाही वाटत येणाऱ्या त्या दिवशीच मी माझ्याही भाषणात, कारण तुमची जी भूमिका होती तीच भूमिका मी शेवटी एक एक युवा पदाधिकारी म्हणून ती मी अग्रेसिव्हली मागच्या दीड दोन महिन्यापासून मी असेल, राजवर्धन दादा असतील, आम्ही ते मांडत गेलेलो आहोत. कारण आमचा कसं आहे, आपण जसा युवा पिढीचं कसं आहे, थोडी शेवटी आपलं पर्स्पेक्टिव्ह थोडा क्लिअर असतो. आपली शेवटी झालेला अन्याय आहे तो आम्ही सगळा बोलून दाखवला आहे, तो आम्ही अख्ख्या मीडियामध्ये तो सगळा बोलून दाखवला आहे. आता मीडियामधलेही सगळे आपले इथे उपस्थित आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मला असं वाटतं की आता आपल्याला सगळ्यांनी एकत्रित येऊन आपल्याला काम करण्याची गरज आहे आणि निश्चित पद्धतीने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जसा महायुतीचा धर्म आता आपण पाळणार आहोत तसा महायुतीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट ही येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये पाळतील असा शब्द मी नाही पण त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला आता कुठल्याच पद्धतीची काळजी करायची मला नाही वाटत काही गरज आहे, कारण जे काय आहे ते तुमच्या सगळ्या समोर झालेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आता झालेल्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवून आता आपल्याला एक वेगळं विकास पर्व इंदापूर तालुक्यामध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, कारण केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी मोदीजी तर परत पंतप्रधान होणारच आहेत. ते पंतप्रधान होण्यासाठी आपल्याला फक्त इंदापूर तालुक्याची जी ऐतिहासिक भूमिका ही नेहमी राहिलेली आहे. आपण मागचा जो इतिहास काढला तर हर्षवर्धन पाटील साहेबांच्या माध्यमातून इंदापूर तालुका जो बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदाराला जो लीड देईल तो सर्वाधिक लीड हा नेहमी आपण बघत आलेलो आहोत. आणि इंदापूर तालुक्याची दोन हजार चोवीस मध्येही खूप मोठ्या प्रमाणात एक ऐतिहासिक भूमिका राहणार आहे. आणि हे सर्व गोष्टी लक्षात घेता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना परत एकदा एक वेगळा इतिहास घडवायचा आहे. एका वेगळ्या चांगल्या जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला महायुतीच्या उमेदवाराला येणाऱ्या सात तारखेला निवडून देऊन आपल्याला परत एकदा दिल्लीला पाठवायचं आहे. त्यामुळे बाकीचे सगळे विषय तर आता भाऊ आपल्याशी बोलणारच आहेत. मला फक्त एकच सांगायचं आहे की तुम्ही जो विचार करताय हा आपण ही प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप झालेली आहे. आम्हाला पण आमची मनधरणी करायलाही आपल्या पक्षश्रेष्ठींनी भरपूर वेळ घेतलेला आहे. आम्ही पण काय सहज एका दिवसात हो म्हणलेलो नाहीये, वेळ घेतलेला आहे. आम्ही आम्हाला त्यांनी समजून सांगितले, आपले सगळे मुद्दे क्लिअर झालेले आहेत. ते झाल्यानंतर विचार विनिमय झाल्यानंतर ज्या सभा झालेल्या आहेत आणि अजून पुढच्या एक दहा पंधरा दिवसामध्येही अजून सभा होणार आहेत. पण आपल्याला आता एक गावभेट दौरा आपण जे सगळं आयोजित केलेलं आहे ते यासाठीच केलेलं आहे की आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपण बळ देत आहोत. कार्यकर्त्यांना एकच सांगत आहोत की तुमच्या मनात जे काही विषय आहेत ते आता खतखत आहे ते आता बाजूला ठेवा. हे सगळे विषय आता मार्गी लागलेले आहेत आणि आपण प्रत्येकाने आपल्या गावामध्ये, आपल्या वाड्या वस्त्यामध्ये आता परत एकदा आपण एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी आणि एक सकारात्मक भूमिकेने आपण महायुतीचं काम करण्यासाठी आपण सक्षमपणे ग्राउंडला उतरा. एवढंच मी आपल्या आजच्या या बैठकीच्या निमित्त सांगते आणि आपल्याला परत एकदा येणाऱ्या सात तारखेला महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान आपल्या इंदापूर तालुक्यामधून करण्यासाठी, आपल्या गावामधून करण्यासाठी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.